आगामी लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्यास सुरुवात झाली आहे. राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर लगेचच राजकीय पक्षांना लोकसभा निवडणुकीसाठी व्यूहरचना आखावी लागणार आहे. देशभरात लोकसभा निवडणूक 2024ची उत्कंठा वाढली आहे. सत्ताधारी भाजपापासून सर्व पक्ष आणि विरोधी पक्ष निवडणुकांच्या तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणूक कधी जाहीर होणार याची राजकीय पक्ष वाट पाहत आहेत. मात्र त्यांची ही प्रतीक्षा लवकरच संपण्याची चिन्ह आहेत, तसे संकेत निवडणूक आयोगाने दिले आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणुकीच्या तारखांबाबत विचारले असता ते म्हणाले, आम्ही तयार आहोत आणि सर्व तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. निवडणूक आयोगाच्या वतीने मी सांगू इच्छितो की आम्ही ओडिशाच्या सार्वत्रिक निवडणुका आणि विधानसभा निवडणुका घेण्यास तयार आहोत. निवडणुकांची तयारी पूर्ण झाली आहे, असे ते म्हणाले. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या विधानामुळे निवडणूक आयोग मार्चमध्ये लोकसभा निवडणुकीची घोषणा करू शकतो. प्राप्त माहितीनुसार एप्रिल आणि मे महिन्यात 7 ते 8 टप्प्यात मतदान होण्याची शक्यता आहे. मे महिन्यातच निवडणुकीचे निकाल येऊ शकतात. 17व्या लोकसभेचा कार्यकाळ 16 जून 2024 रोजी संपत आहे. त्यापूर्वीच नवीन लोकसभा अस्तित्वात येणार आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.